महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक नुकतीच झाली आणि या निवडणुकीमध्ये अतिशय धक्कादायक असे निकाल लागलेले आहे. त्यामुळे अनेक या ठिकाणी प्रश्न काही ठिकाणी उपस्थित केले जातात. नेमकी यवतमाळ जिल्ह्यातली जी निवडणूक झाली आहे ती कशी झाली, कोण जिंकलेला आहे आणि यात नेमके कुठले जे मुद्दे आहेत ते महत्त्वाचे ठरलेले आहे, हे इथल्या पत्रकारांकडून आपण जाणून घेणार आहे. माझ्यासोबत यवतमाळ जिल्ह्यातील जे नामवंत पत्रकार आहे, गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून या ठिकाणी पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करतात आणि ज्यांनी अनेक ज्या निवडणुका आहेत त्या कव्हर केलेल्या आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. माझ्यासोबत दिनेश गंदे आहे, जे हितवादला काम करतात गेल्या जवळपास एक अठ्ठेचाळीस पन्नास वर्षापासून, त्यांनाही या ठिकाणी प्रचंड अनुभव आहे. दादा, मला एक सांगा की निवडणूक संपन्न झालेली आहे, आता काय एकंदरीत कुठले मुद्दे या ठिकाणी फॅक्टर राहिलेले आहे?
यवतमाळ जिल्ह्यामध्ये सात विधानसभा मतदारसंघ आहे. रिझल्ट पाहिला तर असं दिसेल की पाच जे मतदारसंघामध्ये mahayuti चे उमेदवार आले, दोन ठिकाणी महाविकास आघाडीचे आले. मुद्दे वेगवेगळे मुद्दे होते, प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळे मुद्दे चालले आणि त्या मुद्देचा जो उपयोग करून घेतला ज्या नेत्यांनी ते विजयी झाले. पण असे विशेष मुद्दे असे नव्हते. आपण जर पाहिलेला संविधान असेल की जातगणना असेल, हे जे मुद्दे जे असतात किंवा आरक्षण असेल, हे मला असं वाटते निवडणुकीच्या प्रचारापुरतेच मर्यादित असतात, भाषणापुरतेच मर्यादित असतात. खरी जी निवडणूक होती ते शेवटच्या दोन दिवसामध्ये होते. काय मुद्दे असतात, कसे,
मग शेवटच्या दोन दिवसामध्ये कुठला फॅक्टर चालला, आर्थिकचं काय याचं समीकरण आहे?
आर्थिक हा तर असतोच, लक्ष्मी दर्शन हा मुद्दा असतो, पण तरी पण आपण दोन निवडणुका ह्या आपल्याला लोकांसाठी म्हणजे मला तर वाटते की आपण त्याचा आदर्श घेऊ शकतो की याच्या आधी जी लोकसभा निवडणूक झाली होती संजय देशमुखांची, त्यावेळेस आर्थिक दर्शन झालं नसतानाही ते उमेदवार विजयी झाला. यावेळेस यवतमाळचा जर आपण पाहिलं, जे लोक जे तुलनात्मक सांगतात की यवतमाळचा जो उमेदवार विजयी झालेला आहे तो आणि दुसरा जो पडला तो पराभूत झालेला आर्थिक याच्यामध्ये, तर दोघांमध्ये खूप द जमीन आसमानचा फरक आहे, तरी ते विजयी झालेले आहे. त्याच्यामुळे हा एक एक चांगला मुद्दा आहेच ना की पैसेच होत नाही, मुद्देही महत्त्वाचे असतात असं मला वाटतं.
एकंदरीतच या ठिकाणी पैशाच्या व्यतिरिक्त मुद्देसुद्धा महत्त्वाचे असतं असतात अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. दादा, मला एक सांगा की दिनेश दादांनी सांगितलं की फार असे मुद्दे कुठले नव्हते, पण जी लाडकी बहीण योजनेचा कितपत फरक पडला असावा?
निश्चितपणे या योजनेचा फरक पडलेला आहे. खरं पाहिलं तर यवतमाळचे निकाल हे महाराष्ट्राच्या निकालाच्या दु कडे दृष्टीने जर पाहिलं तर यवतमाळचे निकाल हे विपरीत निकाल आहेत, थोडंसं असं आपण म्हणू शकतो. गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस मुक्त असलेला हा जिल्हा यावेळेला दोन जागा ह्या ह्या सा म्हणजे सातही उमेदवार ज्या ठिकाणी युतीचे, सातही आमदार ज्या ठिकाणी युतीचे होते त्या ठिकाणी दोन आमदार, दोन सिटिंग आमदार हे युतीला गमवावे लागलेले आहेत. हा महाराष्ट्राच्या एकंदर नंतर आलेल्या निकालांच्या दृष्टीने ह्या यवतमाळचा निकाल हा आश्चर्यकारकच म्हटला पाहिजे. पण या निकालाच्या कडे जर पाहिलं तर लाडकी बहीण हा मुद्दा निश्चितच कामाचा ठरलेला आहे आणि तसा जे सर्वेक्षणं वगैरे जे झाले होते यवतमाळ जिल्ह्यापुरता जर विचार केला तर सर्वेक्षणाच्याही विपरीत निकाल लागलेला आहे.
मी पुन्हा तुमच्याकडे येतो. डॉक्टर, मला एक सांगा की खऱ्या अर्थानं कोण जिंकलं आणि कोण हरलं?
नाही, एकूणच ह्या निवडणुकीचा जर विचार आपण केला, एकूणच आपण या निवडणुकीचा जर विचार केला तर खऱ्या अर्थानं यामध्ये महायुतीच जिंकलेली आहे. आता विचार जर केला यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचा की मदन येरावार या ठिकाणी पराजित झालेले आहेत, तर याचं मूळ कारण जे आहे ते त्यांना अमृत योजना त्यांना त्या ठिकाणी भोवलेली आहे. अमृतचं पाणी त्यांच्या लोकांच्या घरापर्यंत पोहोचलं नाही, हा त्यांच्यावर खरा ठपका ठेवला होता. बाकी जे आरोप आहेत हे निखालस आहेत, त्याच्यामध्ये फारसं गांभीर्याने घेण्याची काही गरज नाही. पण मूळ मुद्दा तो होता, लोकांच्या मनात ती शंका होती की बा आपल्याला पाणी का मिळत नाही, याच्यामध्ये फार मोठा गैरप्रकार झाला आहे, असा सातत्याने आरोप होता आणि त्या आरोपामुळे तो एक प्रॉब्लेम झाला आहे. उर्वरित मतदारसंघाचा जर विचार केला <clears throat> तर खऱ्या अर्थानं लाडकी बहीण योजना आणि योगी आणि मोदींचे जे आव्हान होते किंवा जो प्रचार होता त्या प्रचाराच्या बाजूने लोकं वळलेली आहेत, हे नाकारता येत नाही. त्याचा तो परिणाम तुम्हाला साती विधानसभा मतदारसंघात दिसतो आहे.
राजूभाऊ यांनी सांगितलं की पाण्याचा जो प्रश्न आहे तो आडवा आला आणि त्यामुळे कदाचित पराभव झाला असू शकते. तुम्ही काय सांगाल?
ही गोष्ट पण अत्यंत महत्त्वाची आहे की यवतमाळ विधानसभेचा जर विचार केला तर महायुतीचे जे उमेदवार आहेत मदनभाऊ येरावार यांना उमेदवार म्हणून विरोध झालेला नाही, तर स्थानिक जे मुद्दे आहे की पाणी मिळत नाही, त्याच्यानंतर शहरात वाढलेली गुन्हेगारी, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, बेरोजगारी वाढलेली आहे आणि शहरातील रस्ते हे प्रमुख मुद्दे यावेळेस यवतमाळ विधानसभा मतदारसंघामध्ये दिसत होते. आणि सुरुवातीपासून म्हणूनच मॅन्डेट जे आहे, लोकांचं जे मत आहे ते मदनभाऊच्या विरोधात नव्हे तर एकूण असलेले जे सामाजिक जे प्रश्न होते, या ठिकाणचे स्थानिक जे प्रश्न होते त्याच्या विरोधात हे मॅन्डेट गेलेलं आहे असं एकूण या यवतमाळ विधानसभेच्या मतदारसंघात दिसून येतं.
पुसदमध्ये नेमकी कशी लढत झाली काय सांगाल तुम्ही, कसं विश्लेषण कराल?
पुसदमध्ये विद्यमान आमदार आणि ज्या पुसद मतदारसंघावर अनेक वर्षांचा पगडा आहे नाईक प परिवाराचा, त्या नाईक परिवारातलाच विद्यमान आमदार हा या निवडणुकीत उभा होता. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे जे दोन भाग झाले त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसपासून हे दूर गेले, म्हणजे शरद पवारांपासून दूर गेले आणि हे नाईक परिवार जो आहे हा अजित पवारांसोबत राहिला. या प शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं हे टार्गेट होतं की ज्या ज्या लोकांनी विश विशेषतः सिटिंग आमदारांनी, विद्यमान आमदारांनी ज्या ठिकाणी मूळ राष्ट्रवादी काँग्रेसची ग गद्दारी केली त्यांना पाडायचं. त्या दृष्टीने त्यांनी पुसदमध्ये एक अतिशय चांगली इमेज असल्या, एक चांगली बँक चालवणारे, अतिशय सामाजिक कार्यकर कार्यकर कार्यक्रमांमध्ये असलेले.
पुसदमध्ये बंजारा समाज समाजाचं प्राबल्य आहे आणि जे काही कॅन्डिडेट्स होते ते पण बंजारे. कसा एकंदरीत बंजारा समाजाचा फायदा त्यांना झाला?
एक एक उघडच आहे की काही आपल्याकडे जे पक समाज आहेत, काही जाती आहेत, त्या एका गठ्ठ्याने मतदान कर करतात असे असे याच्यापूर्वीचा अनुभव आहे आणि त्यांची ती मानसिकताही असते नेहमी. आणि हे उघड आहे की तिथे पुसदमध्ये बंजारी समाजाचं प प्राबल्य आहे आणि बंजारी समाज हा गठ्ठ्याने मतदान करतो. तरीही यावेळेला असं वाटलं होतं की बंजारा विरुद्ध बाकीचे असं अशा टाईपचं काहीतरी मतदान होईल, पण तसं झालेलं नाही.
दिनेश दिनेश दादा, वणीमध्ये गेल्या दहा वर्षापासून भाजपाची सत्ता आहे आणि यावेळेस तिथली सत्ता ती आहे जी आहे ती पलटली आहे. नेमका कुठला फॅक्टर या ठिकाणी आला असावा?
सांग सर, वणीमध्ये जर तुम्ही जर पाहिला आजपर्यंत तर तिथे कुणबी समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, हे स मान्य करावं लागेल. कुणबी समाजांचं वर्चस्व ते या ठिकाणी होतं. जुनं जर तुम्ही रेकॉर्ड पाहिले तर तुम्हाला असं दिसेल की कासावारला समजा साठ हजार मतं मिळाले तर दोन कुणबी समाजाचे राहायचे, एक नांदेकर राहायचे, एक दरेकर राहायचे, हे पस्तीस पस्तीस हजार मतं घेऊन जायचे. कुणबी समाजामध्ये जर डिव्हिजन झालं तर मग मात्र तो जो तिकडला दुसरा उमेदवार असतो त्याला अडचणीचं जातं. यावेळेस प्रयत्न झाले, दरेकरला ज्यावेळेस उमेदवारी मिळाली त्याचवेळेस संजय खाडे काँग्रेसचे तेही उभे झाले. त्यांनी जर अजून जर मतं जर खाल्ले असते, त्या डिव्हिजन जर कुणबी समाजाचं झालं असतं तर निश्चितपणे फायदा झाला असता, संजीव रेड्डी निवडून आले असते, पण तो झाला नाही. मला वाटतं विभाजनाचा कुणबी समाजाचा तिथे जो पगडा आहे धानोरकरच्या ह्याच्यात दिसला होता आपल्याला, सहा छप्पन हजार मतांनी प्रतिभा धानोरकर काँग्रेसच्या म्हणजे मोदी लाटेत आघाडीवर होत्या. यावरून त्या कुणबी समाजाचं वर्चस्व आहे. यावेळेस त्यांनी ठरवलेलं आहे की यावेळेस एक एक आपला आला पाहिजे, दुसऱ्याला त्यांनी दिलं नाही. शेवटी त्या कुणबी समाजाचं विभाजन करण्यात तेही झाले. यवतमाळचं सांगू मी,
यव यवतमाळ जिल्ह्यात एकंदरीत दिग्रस जो मताचा मतदारसंघ हा अतिशय महत्त्वाचा होता, कारण या ठिकाणी संजय राठोड वर्सेस माणिकराव ठाकरे अशी लढाई होती आणि या लढाईमध्ये संजय राठोड विजयी झालेले आहे. या मतदारसंघात नेमके कुठले फॅक्टर आले असावेत? राजूभाऊ मला सांगा की काय सांगाल या एकंदरीत संपूर्ण म्हणजे विश्लेषण करायचं झाल्यास.
महत्त्वाचं असं आहे की दिग्रस विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं. याचं कारण असं होतं की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे आणि सेनेचे ज्येष्ठ नेते मंत्री संजय राठोड हे या ठिकाणावरून यांनी उमेदवारी दाखल केली होती. त्यामुळं दोघांमध्ये जी फाईट झाली ती अत्यंत टफ झाली. असं असताना त्या ठिकाणी बंजारा बहुल हा मतदारसंघ असल्यामुळं आणि दुसरी गोष्ट या ठिकाणच्या जाती समीकरणाचा जर विचार केला तर अठरा पगड जातीचे जे काही जाती आहेत त्यांनी संजय राठोड म्हणजे सेनेच्या बाजूनं कौल दिला. त्यामुळं जी लढत अत्यंत टफ झाली होती ती माणिकराव ठाकरेंना या ठिकाणी संपूर्ण समाज एकत्र आल्यानंतरही ही निवडणूक जिंकता आली नाही असं या ठिकाणचं विश्लेषण करता येईल.
डॉक्टर मला एक सांगा की आर्णीमध्ये भाजपानं तोडसामला तिकीट दिलं होतं आणि ते निवडून आलेले आहे. एकेकाळी त्यांनी भा भाजपच्या विरोधात प्रचार केला होता.
राजू तोडसांच्या संदर्भात सांगायचं झालं तर त्यांचे जे परस्पर विरोधक होते मोघे साहेबांचे चिरंजीव, तर मुळातच मोघे साहेबांच्या संदर्भात त्या मतदारसंघामध्ये पूर्वीपासूनच विरोध चालत आलेला आहे. त्याच्यामुळे संदीप धुर्वेसारखा भाजपचा उमेदवार हा त्या ठिकाणी निवडून आला होता. पण मध्यंतरी धुर्वेंच्या कृतीमुळे त्यांना तिकीट नाकारले गेलं आणि ते तोडसांना दिले गेलं. पण तोडसांच्या संदर्भामध्ये त्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं मत आहे आणि तशीच मतदारांची सुद्धा देखील सहानुभूती त्यांच्या बाजूने आहे आणि त्याचा परिणाम आणि शेवटी भाजपचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार आणि मोदी साहेब, योगी साहेब आणि जे काही ते यांनी आव्हानं केलेली आहेत ती यांच्यामार्फत पूर्ण होणार आहे असं मतदारांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी या या उमेदवाराला स्वीकारलं.
दिनेश दादा, मला एक सांगा की राळेगावची जी निवडणूक आहे ही सुद्धा महत्त्वाची होती, कारण त्या ठिकाणी दोन प्राध्यापक होते आणि एकाने चार वर्षे चार वेळा याच्या आधी प्रतिनिधित्व केलं आहे आणि उईके तिसऱ्यांदा निवडून आलेले आहे. काय विश्लेषण कराल?
एक माझ्या अंदाजाने तिथे असं आहे, राळेगाव मतदारसंघात उईके आणि पुरके सर यांच्यात लढत झाली. तिथे उईकेला आपल्याला कमजोर समजता येणार नाही. माझ्या अंदाजाने मतदारसंघाशी जे संपर्क आहे, जो जनसंपर्क जो आहे तो उईकेने कायम ठेवला दोन्ही निवडणुकीत. मागच्या वेळेस त्यांना मत मंत्री होता आलं नाही, पण त्यांनी तो कायम ठेवला आणि संपर्क सतत कायम ठेवला. उलट पुरके सरांची परिस्थिती अशी झाली की निवडणुकीच्या काळातच ते आले <coughs> त्या ह्याच्यात आणि त्यांना त्यांच्याबरोबरचे जे काँग्रेसचे होते त्यांनी त्यांनी मदतही केली, पण जो उत्साह असतो तो उत्साह त्यांच्यामध्ये दिसला नाही, त्यामुळे अल्पमताने हरले. पण या ह्याच्यामध्ये जर जनसंपर्क जो आहे तो उईके सरांचा होता, तो त्यांना तो फायदा मिळाला. कामही त्यांनी त्या मतदारसंघात केलेलं आहे, त्याचा एक फायदा. आता यांना सगळ्यांना असं वाटलं होतं की आपण विरोधी लाट आहे वगैरे, वीस हजार मतांनी लोकसभेत आपण जिंकलो, काँग्रेस आघाडीवर होती म्हणून येईल, तो जाणवला नाही त्या ठिकाणी. आणि मोठमोठे गाव असेल, दोनशे असेल, तीनशे असेल, मग बऱ्याच मोठ्या काँग्रेसच्याच गावामध्ये, आता मला एकाने सांगितलं वाढवणा बाजार, तिथे काँग्रेसचे महत्त्वाचे नेते आहे, प्रफुल्ल मानकर आहेत, वाढवणकर आहे, सगळे आहे, तिथे दीडशे मतांनी मागे आहे पुरके सर. असे बरेच ठिकाणं दिसलेले आहेत तिथे त्या ठिकाणी. ते उईकेचंच आहे आणि पुढे आता अभ्यास होईल तिथे त्यांचा, तेही करतील, पुरके सरही करतील, तेव्हा लक्षात येईल त्यांच्यासाठी काँग्रेसने काम केलं नाही केलं काँग्रेस कार्यकर्त्यांनी. यव यवतमाळ तुम्ही सांगतो एक एक
दादा, उमरखेडमध्ये भाजपाने प्रत्येक वेळेस उमेदवार बदलवलेला आहे आणि तो विजयी झालेला आहे.
उमरखेड हा या अर्थाने वे एक वेगळा मतदारसंघ आहे असं म्हणता येईल की भाजप तीन तीन चार उम निवडणुकांपासून तिथे भाजपचेच उमेदवार निवडून येतात, पण कोणताही उमेदवार रिपीट केला जात नाही, हे भाजपच्या तिथल्या उमेदवारांचं वैशिष्ट्य आहे. बरं, जो उमेदवार रिपीट केला जात नाही, जो आमदाराला रिपीट केला जात नाही त्याला रिपीट का केलं गेलं नाही हा नेहमीच लोकांना प्रश्न पडलेला असतो किंवा का नाही केलं. पण त्या संघात मतदारसंघाचं एक परंपरा म्हणा किंवा कल्चर म्हणा म्हणून ही हे पक्ष हे करतात. तसं याही वेळेला भाजपने त्यांच्या प परंपरेप्रमाणे सिटिंग आमदार असतानासुद्धा त्या आमदाराचं तिकीट कापून त्यांनी नवीन माणूस शोधला आणि नवीन माणसाला उमेदवारी दिली. क कदाचित काँग्रेसनी पण तसंच केलं. काँग्रेसनी पण यावेळेला जो उमेदवार आणला तो बाहेरचा उमेदवार म्हणून त्याच्यावर लेबल लागलं गेलं होतं आणि तो प्रचार व्यव व्यवस्थितपणे केला गेला की बाहेरचं पार्सल आहे बाहेर पाठवा, बाहेरचं पार्सल आहे बाहेर पाठवा. नाहीतर यावेळेला तसं जी परिस्थिती इकडे बाकीच्या जिल्ह्यामध्ये दिसून आली आपल्या म्हणजे जिल्ह्याच्या बाकी मतदारसंघांमध्ये, ती त्या ठिकाणी अनपेक्षितरित्या हा भाजपचा उमेदवार निवडून आलेला आहे. आणि कदाचित हे जे नॅरेटिव्ह आहे की बाहेरचा उमेदवार हे तिथे लागू पडलं असावं. आणि दुसरा हा भाग मराठवाड्याला लागू नसल्यामुळे कदाचित यवतमाळ जिल्ह्यात जे काही जातीवरचं गणितं किंवा आणखीन कुठले गणितं हे तिथे लागले नसावेत, कारण मरा मराठवाड्याचा निकाल हा खूप मोठ्या प्रमाणात महायुतीकडून गेलेला आहे, त्याचा परिणाम या ठिकाणी दिसला असावा.
दिनेशदा, यवतमाळचे जे भाजपच्या खंबीरचे नेतृत्व होतं त्यांचा पराभव झालेला आहे, नेमके काय कारणं असू शकते थोडक्यात सांगा मला.
मी एक निवडणुकीचा एक अभ्यासक म्हणून मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये सहा जणं असे आहे की ज्यांना मदन येरावार यांनी पराभूत केला. स्वतः बाळासाहेब चौधरी, बाळासाहेब मांगुळकर जे विजयी झालेले आहेत ते, संतोष ढवळे, कीर्ती गांधी, लोखंडवाला हा लोखंडवाला हे असे सहा लोक असे आहेत. स्वतः कीर्ती हे पराभूत केले यांनी मदन येरावारांनी. याच्यातले दोघं जरी अपक्ष उभे राहिले असते तर मदन येरावारांना कठीण गेलं, म्हणजे या बाळू मांगुळकरला कठीण गेलं असतं. याचं कारण की दोन निवडणुका दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसमध्ये मदन येरावारांनी जो भर दिला तो मतविभाजनावरती दिला. यावेळेस मतविभाजन त्यांना करता आलं नाही. तो बिपिन चौधरी असेल किंवा मुस्लिम समाजाचे दोन कॅन्डिडेट होते त्यांना त्या प्रमाणात मतं गेली नाही. हे सहा जणं हे जिद्दीने होते आणि हे सहा जणं एक झाले होते. हे सहाशे वेगवेगळे नव्हते. ज्याचा पराभव सहा लोकांचा मदन येरावारनी केला. हे सहा लोक एक झाले आणि एक जिद्दीने ते लढले मदन येरावारच्या विरुद्ध. एकवीसवा जेव्हा राऊंड आला त्यावेळेस भाजपच्या गोटामध्ये, मदनच्या गोटामध्ये एक आनंदाचं वातावरण होतं की मागच्या वेळेसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकवीसव्या राऊंडमध्ये जेव्हा ते दोन हजारांनी मागे गेले त्यावेळेस, पण त्यानंतर त्यांना जो अपेक्षा होती पाच राऊंडची, एकवीसपासून तर सव्वीसपर्यंत लीड येईल, नंतरच्या ह्याच्यात आपण लीड काढून घेऊन आपण जिंकू, तसं झालं नाही. पंचवीस एकवीसमध्ये त्यांना झाले ते दोन हजार त्यांना मिळाला मताधिक्य, त्याच्यानंतर मिळालंच नाही. दोनशे तीनशेनी बाळू मांगुळकर कायम राहिले आणि शेवटी आले. शेवटचा जो धक्का मिळाला मदन येरावारांचं जे गणित चालायचं दरवेळेस मतविभाजन, त्यामध्ये ते फेल गेले आणि म्हणून ते हारले. उद्या जर या सहा लोकांपैकी दोन जर भंगारवाला जरी उभा राहिला असता तर निश्चितच त्यांनी दहा वीस पंधरा हजार मतं घेण्याची त्या लायकी त्याच्यामध्ये आहे. संतोष ढवळे असते तरी असते.
एकंद एकंदरीत आपण बघितलं की यवतमाळ जिल्ह्यातले जे उमेदवार निवडून आले किंवा ज्यांचा पराभव झाला त्यांच्या संदर्भात यांनी जे विश्लेषण केलेलं आहे अतिशय सुंदर असं या पत्रकारांनी इथे विश्लेषण केलेलं आहे. आणि आपण म्हणजे नेमकं कोण कशा पद्धतीने निवडून आलेलं आहे किंवा कुठले मुद्दे या ठिकाणी या प्रचारामध्ये वापरले गेले हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.